मेष राशी सोळा ते एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस चे रहस्य वर्षाच्या शेवटच्या पंधरा दिवसामध्ये दडले आहे. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. एक. ग्रहस्थितीचा प्रभाव. या कालावधीत शनी ग्रह तुमच्या बाराव्या स्थानात असणार आहे, ज्याचा परिणाम तुमच्या खर्चांवर, प्रवासावर आणि मानसिक स्थैर्यावर होऊ शकतो. गुरु ग्रह तुमच्या तिसऱ्या स्थानात राहील, ज्यामुळे धाडस, प्रवास, कष्ट आणि नवीन संधी मिळतील. मंगळ ग्रह तुमच्या व्यावसायिक व प्रेम जीवनावर परिणाम करेल. दोन. आरोग्य. या पंधरा दिवसांत तुमचे आरोग्य तुमच्यासाठी थोडेसे चिंतेचे ठरू शकते. मानसिक थकवा आणि तणाव वाढू शकतो. सर्दी, खोकला किंवा पचनाशी संबंधित त्रास होण्याची शक्यता आहे. नियमित झोप न घेतल्यास थकवा जाणवू शकतो. सावधगिरी व उपाय. दररोज योगा, ध्यान आणि व्यायाम करा. आहारात फळे, भाज्या आणि पोषक तत्वांचा समावेश करा. जंक फूड व अतिखर्चिक जेवण टाळा. तीन. आर्थिक स्थिती. वर्षाच्या अखेरीस खर्च वाढण्याची शक्यता आहे. यामध्ये कुटुंबासाठी, प्रवासासाठी किंवा आरोग्यासाठी खर्च होऊ शकतो. नवीन आर्थिक संधी मिळतील, परंतु मोठ्या गुंतवणुकीसाठी विचारपूर्वक निर्णय घ्या. मोठी गुंतवणूक करताना वरिष्ठांचा सल्ला आवर्जून घ्या. व्यवसायात काही नव्या करारांमुळे तुमच्या उत्पन्नात थोडीशी वाढ होऊ शकते. उपाय. खर्चावर नियंत्रण ठेवा. कोणताही मोठा आर्थिक व्यवहार करताना तज्ज्ञांचा सल्ला घ्या. अनुभवी लोकांचा मार्गदर्शन घ्या. शनिवारच्या दिवशी गरजूंना काळे वस्त्र किंवा लोखंडी वस्त्रांचे दान करा. चार. नोकरी व व्यवसाय. कार्यक्षेत्रात महत्त्वाचे बदल घडतील. तुमच्या मेहनतीचे या काळात चीज होईल. तुम्हाला मेहनतीचे फळ मिळेल. वरिष्ठांकडून तुमच्या कामाचे कौतुक होण्याची शक्यता आहे. काही महत्त्वाची जबाबदारी तुम्हाला दिली जाईल, जी तुम्हाला उच्च पदापर्यंत घेऊन जाण्यासाठी मदत करणार आहे. नवीन करार आणि प्रकल्प सुरू होऊ शकतात. भागीदारीमध्ये व्यवसाय करत असाल तर विचारपूर्वक निर्णय घ्या. एकमेकांशी सल्लामसलत करून मगच निर्णय घ्या. सावधगिरी बाळगणे. प्रतिस्पर्धी तुमच्यावर वर्चस्व मिळवण्याचा प्रयत्न करू शकतात, त्यामुळे सावधगिरीने पाऊल टाका. कोणत्याही मोठ्या डील किंवा कर्ज घेण्याच्या बाबतीत काळजी घ्या. पाच. कुटुंब आणि प्रेमजीवन. कुटुंबात सणासुदीसारखा आनंद वाढेल. काही कुटुंबियांसोबत मतभेद होऊ शकतात, परंतु शांतपणे संवाद साधल्यास परिस्थिती सुधारू शकते. संवाद साधताना समजुतीने संवाद साधा. अविवाहितांना प्रेमाची नवी सुरुवात होण्याची शक्यता आहे. विवाहित जोडप्यांनी एकमेकांचा विश्वास टिकवून ठेवा. छोट्या गोष्टींवरून वाद वाढू न देता शांतता राखा. एकमेकांशी चांगल्या प्रकारे बोलण्याचा प्रयत्न करा. संवाद साधल्याने सर्व गोष्टी सरळ मार्गे जाणार आणि वाद टळणार. सहा. विद्यार्थ्यांसाठी मार्गदर्शन.
अभ्यासावर लक्ष द्यावे लागेल. विद्यार्थ्यांनी या काळात अभ्यासावर लक्ष केंद्रित करणे गरजेचे आहे. महत्त्वाच्या परीक्षा किंवा मुलाखतीसाठी तयारी सुरू ठेवावी. गुरु ग्रहाचा चांगला प्रभाव असल्यामुळे मेहनतीचे फळ मिळेल आणि तुमच्या मेहनतीला यश मिळेल. फक्त प्रयत्न चालू ठेवा. सात. प्रवास. या कालावधीत तुम्हाला प्रवासाचे योग येऊ शकतात. व्यवसायासाठी किंवा कुटुंबियांसोबत छोट्या सहलीचे आयोजन होऊ शकते. काही प्रवास अपेक्षित खर्च वाढवू शकतो, त्यामुळे नियोजनपूर्वक प्रवास करा. नियोजन व्यवस्थित नसेल तर आर्थिक परिस्थिती ढासळू शकते, त्यामुळे नियोजन करा आणि मगच निर्णय घ्या. आठ. उपाय आणि सल्ला. शनी ग्रह शांत करण्यासाठी शनिवारी काळ्या वस्त्रांचे किंवा लोखंडी वस्तूंचे दान करा. शनिदेवाची आराधना करा आणि शनिस्तोत्राचे पठण करा. गुरु ग्रहासाठी नियमित श्रीसूक्त वाचन किंवा लक्ष्मी पूजन करा. झाडांना पाणी द्या आणि गुरुवारी गरिबांना चण्याची डाळ व गूळ दान करा. विशेष सल्ला. संयम व सकारात्मक दृष्टिकोन ठेवा. व्यायाम, ध्यान व सकारात्मक विचारसरणी तुमच्यासाठी लाभदायक ठरेल. मेष राशीच्या जातकांसाठी सोळा ते एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस हा काळ मिश्र परिणाम देणारा आहे. काही आर्थिक संधी व नोकरीत प्रगती संभवते, पण खर्चांवर नियंत्रण ठेवणे आवश्यक आहे. कुटुंबियांसोबत वेळ घालवून नातेसंबंध सुधारता येतील. आरोग्याची काळजी घेणे गरजेचे आहे. संयम, मेहनत आणि नियोजन यांच्या जोरावर तुम्ही वर्षाचा शेवट सकारात्मक करू शकता. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.